तुम्हीही कधीतरी स्वप्न पाहिलंच असेल ना स्टार्टअपचं, पण पैशांची अडचण येते. काळजी करू नका, सरकार तुमच्या पाठीशी आहे. आज आपण भारतातील स्टार्टअपसाठी उपलब्ध असलेल्या सरकारी कर्ज योजनांबद्दल माहिती घेणार आहोत. तुम्हाला माहीत आहे का, भारत हा जगातल्या स्टार्टअप डेस्टिनेशनपैकी एक म्हणून उदयास येत आहे. बँगलोर आणि मुंबई ही दोन शहरे जागतिक स्तरावरील टॉप 50 स्टार्टअप शहरांमध्ये स्थान मिळवत आहेत. पण स्टार्टअप सुरू करण्यासाठी बऱ्याचदा मोठ्या प्रमाणात निधीची आवश्यकता असते. हे आव्हान अनेक उद्योजकांच्या समोर येतं. या समस्यांना दूर करण्यासाठी भारत सरकारने स्टार्टअप्सना सक्षम करण्यासाठी अनेक कर्ज योजना सुरू केल्या आहेत. चला तर मग जाणून घेऊया या काही कर्ज योजनांबद्दल आणि त्या योजना देशभरातील उद्योजकतेला कशा चालना देत आहेत हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. सर्वात पहिलं प्रधानमंत्री मुद्रा योजना. ही योजना सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योजकांना आर्थिक मदत प्रदान करते. या योजनेअंतर्गत 20 लाख रुपयांपर्यंत कर्ज मिळू शकते. या योजनेमध्ये चार प्रकारची कर्जे आहेत: शिशु, किशोर, तरुण आणि तरुण प्लस. शिशु 50,000 रुपयापर्यंतचं कर्ज, किशोर 50,000 ते 5 लाख रुपयापर्यंतचं कर्ज, तरुण 5 लाख ते 10 लाख रुपयापर्यंतचं कर्ज, तरुण प्लस 10 लाख ते 20 लाख रुपयापर्यंतचं कर्ज. आता दुसरं स्टँडअप इंडिया योजना. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि महिला उद्योजकांना नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी 10 लाख ते 1 कोटी रुपयापर्यंत कर्ज मिळवण्यास ही योजना मदत करते. तिसरं, सूक्ष्म आणि लघु उद्यमांसाठी credit गॅरंटी योजना. या योजनेअंतर्गत MSMEजना 5 कोटी रुपयापर्यंतचं कर्ज मिळू शकतं, जे कोणत्याही तारणाची किंवा थर्ड पार्टी गॅरंटीची आवश्यकता नसते. चौथं, स्टार्टअपसाठी credit गॅरंटी योजना. ही योजना DPIIT मान्यप्राप्त स्टार्टअप्सना 10 कोटी रुपयापर्यंतचं कर्ज मिळवण्यास credit गॅरंटी प्रदान करते. सरकारी कर्ज योजनांसाठी आता नक्की अर्ज कसा करायचा हा विचार करत असाल तर मी तुम्हाला सांगते. संबंधित योजनेच्या वेबसाईटला भेट द्या, तपशील आणि आवश्यकतांबद्दल जाणून घ्या. कर्जदातकाच्या वेबसाईटला भेट द्या आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करून ऑनलाईन कर्ज भरा. तुम्ही कर्जदातकांच्या शाखेत भेट देऊन अर्ज भरू शकता आणि आवश्यक कागदपत्रे सादर करू शकता. या योजनेसाठी पात्रता निकष आणि आवश्यक कागदपत्रांची माहिती तुम्हाला संबंधित वेबसाईटवर मिळेल. या सरकारी कर्ज योजना उद्योजकांना त्यांच्या व्यवसायाची महत्त्वाकांक्षा साकार करण्यास मदत करतात. आता तुम्हीही तुमच्या स्टार्टअपच्या स्वप्नांना उडान द्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका.